आपल्या नूतन परिवारामध्ये सन्माननीय उपस्थित सर्व पाहुण्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत केलेलंच आहे, तरीसुद्धा मी शब्दचिन्हांनी परत त्यांचं एकदा स्वागत करतो. प्रतिष्ठान ही जी संस्था आहे, ही संस्था सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक व शेतकरी कल्याणासाठी निर्माण झालेली आहे. जामनेर तालुक्यातील प्रत्येक गावातील बुद्धिजीवी युवांचे संघटन या माध्यम या माध्यमातून हे प्रतिष्ठान करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज व संत सेवालाल महाराज यांच्या विचारांचा वारसा घेऊन सेवा समर्पणचे स्वयंसेवक हे कार्य करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या गरजू विद्यार्थ्यांसाठी आज वह्या वाटपांचा आपण हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
तसे आमच्या सर्वांच्या मातोश्री सौ साधनाताई गिरीश महाजन, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय जितेंद्र भाऊ पाटील, त्याचप्रमाणे आमचे आधारस्तंभ आमचे काकाश्री आणि संस्थेचे सचिव सन्माननीय जितू काका पाटील, तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक ज्यांनी ही शाळा आध्यात्मिक दृष्टिकोनातून आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून नंबर एकवर पोहोचवली असे आमचे गणेश चौधरी सर आणि सेवा समर्पणचे सर्व आमचे स्वयंसेवक, ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय विद्याताई आणि आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि कर्मचारी वृंद. मित्रो, सेवा समर्पण प्रतिष्ठान हे आदरणीय गिरीश भाऊंच्या विचारांवर तसेच आदरणीय रामेश्वर भाऊंच्या विचारांवर त्या ठिकाणी मार्गक्रमण करत आहे. सेवा समर्पण या शब्दामध्ये सेवा आणि समर्पितरित्या कसं कार्य करावं याचं उदाहरण आहे. आमच्या आपल्या या जामनेर तालुक्यातून जवळपास दीडशे गावांमध्ये आपण काकू युवा जे बुद्धिजीवी युवा आहेत त्यांचं संघटन चारशे तीन युवांचं संघटन आतापर्यंत झालेलं आहे. दीड महिन्यामध्येच दीड महिन्यांमध्ये चारशे तीन युवांचं संघटन, बुद्धिजीवी युवांचं संघटन झालेलं आहे की जे सामाजिक क्षेत्रामधल्या काही विविध योजना शासनाच्या असतील ते गाव खेड्यापर्यंत ताड्यापर्यंत पोहोचवतील. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी ज्या काही विविध योजना असतील त्याही योजना कार्यरत त्या ठिकाणी गाव खेड्यापर्यंत पोहोचवतील. आणि याच अनुषंगाने शैक्षणिक प्रवाहात देखील सेवा समर्पणचे युवा कार्यकर्ते काका या ठिकाणी कार्य करीत आहेत, अविरत कार्य करीत आहेत. आणि हिच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की हे सेवा समर्पितरित्या कार्य करणारे लोक आहेत, समर्पित आयुष्य जगणारे कार्यकर्ते आहेत. याच्यामध्ये कुठलीही अभिलाषा नाही, कुठलाही लोभ नाही, फक्त सेवा आणि समर्पण. ज्याप्रमाणे आपल्या या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नामदार श्री गिरीशभाऊ महाजन आज जवळपास पंढरपूरमध्ये लाखो वारकऱ्यांची सेवा समर्पित सेवा करतायत.
त्यांना त्या वारकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी विठ्ठल दिसतोय, तसाच सेवा समर्पणचे युवाचे कार्यकर्ते आहेत त्यांना ह्या विद्यार्थ्यांमध्ये विठ्ठल दिसतोय. त्या आज जर का ह्या विद्यार्थ्यांमधून एखादा एक चांगला विद्यार्थी उद्याचा I S I P S झाला तर तो समाजाला त्या ठिकाणी पुढे घेऊन जाईल, देशाला पुढे घेऊन जाईल. हेच ब्रीद वाक्य लक्षात घेऊन आज एक हजार वह्या वाटपांचा चांगल्या दर्जाच्या वह्या त्या ठिकाणी आम्ही आणलेल्या आहेत आणि एक हजार वही वाटप आणि आमचं काकू ध्येय आहे की जवळपास पंधरा हजार वही वाटप आपण त्या ठिकाणी करावे. आणि हे सर्व युवा स्वयंसेवक जे आहेत हे सर्व त्या ठिकाणी स्वतःच्या आर्थिक तजवीतून स्वतःच्या यांनी सर्व जमा करून आज एवढं मोठं त्या ठिकाणी रचलेलं हे सेवा समर्पणचं कार्य आहे. मी आज आपल्या या सेवा समर्पणचे जे काही आमच्या विचारांचे प्रेरणास्थान आहे आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय रामेश्वर भाऊ यांच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छितो की फक्त तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो, फक्त अभ्यासाकडे लक्ष द्या, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा आणि आयुष्यामध्ये सत्याचीच कास धरा, असत्याची कास धरू नका. सत्याचीच कास धरा आणि चांगला अभ्यास करून आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा. तुम्हाला जे जे लागत असेल ते ते शाळेचे मुख्याध्यापक असतील, आमच्यासारखे स्वयंसेवक असतील, ते उभे करून देऊ. पण अभ्यासाच्या बाबतीत आपण कुठेही कमी पडलं नाही पाहिजे. असं नाही की इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी त्या ठिकाणी टॉपला असतात, तर नाही, नूतनचे विद्यार्थी इव्हन जे काही गरीब विद्यार्थी आहेत आपल्या तालुक्यातले ते सुद्धा टॉपवर जातील. त्यांच्यासाठी सेवा समर्पणचे युवा कार्यकर्ते अविरत कार्य करतील. हे एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरीच्या विभागात आमच्या सर्वांच्या मातोश्री साधना, तसेच या संस्थेचे अध्यक्ष जितूभाऊ पाटील, तसेच या संस्थेचे सचिव आमचे मार्गदर्शक आदरणीय जितूकाका व आज ज्यांच्या प्रेरणेने आशीर्वादाने आम्ही हे कार्य करू शकत आहे ते आमचे आधारस्तंभ आशास्थान गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रेरणेने आम्ही हे सेवा समर्पण प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरीब, गरजू व दुर्बल घटकातील, शेवटच्या घटकातील जे विद्यार्थी असतील, शेतकरी असतील यांच्यासाठी छोट्या मोठ्या प्रमाणात का होईना पण आम्ही जे सेवाभावी कार्य करत आहोत ते अविरतपणे चालू राहावे यासाठी तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आमच्यासोबतच असतील. वेळोवेळी भाऊंचं मार्गदर्शन यासाठी असतं, रामेश्वर भाऊंचं मार्गदर्शन आम्हाला लाभत असतं आणि या माध्यमातून आम्ही हे कार्य अविरतपणे पुढे चालू राहू. धन्यवाद.